श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार आणि आज आपण प्लॅन केला होता धानाई देवीच्या दर्शनाला जायचा. तर मित्रांनो, धानाई देवीचं दर्शन हे श्रावण महिन्यातील मंगळवारी शुक्रवारी लोक करत असतात. धपाटी, दही, उसळ भाजी असं घेऊन लोक तिथं जातात, नैवेद्य दाखवतात, जेवण वगैरे करतात आणि तेथील देवाचं दर्शन करून येतात. जसं आपण आपल्या महाराष्ट्रातील लोकांची कुळस्वामिनी ही तुळजापूरची आई तुळजाभवानी, तसेच आपण कोल्हापूरला महालक्ष्मीला दर्शनाला जातो, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राबरोबरच महाराष्ट्राच्या बाहेरची कर्नाटकची लोकंसुद्धा या देवीला आवर्जून दर्शनासाठी श्रावण महिन्यात येत असतात मित्रांनो. तर श्रावण महिन्यात या देवीला खूप गर्दी असते आणि खास करून मंगळवार व शुक्रवार या दोन वाराला खूप जास्त गर्दी असते. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्ही चाललो आहे टू व्हीलर बाईकवरून. तर इथे आता जस्ट आता पोचलोच आहे बघा आम्ही. आणि इथे आत गेल्या गेल्या ह्या आजी होत्या, तर या नारळ घ्या असं म्हणत होत्या, तर त्यांच्याकडून आम्ही दोन नारळ घेतले. तर आत दोन दर्शनासाठी देवीला व देवीच्या ठिकाणी दुसरं एक मंदिर आहे, तर त्या ठिकाणी असे दोन नारळ लागतात. तर त्यांच्याकडे ऑनलाईन नसल्यामुळे आपण त्यांना कॅश दिली. नंतर तुम्ही पाहू शकता की इथे थोडीशी अशी जत्रा वगैरे भरलेली असते. आणि हे मंदिर आहे मित्रांनो, हा मंदिराचा मुख्य दरवाजा आहे, परंतु आज हा दरवाजा बंद होता म्हणून आम्ही फिरून गेलो. तर इथून एंट्री आहे आणि हा सुद्धा मोठा असा शिवकालीन जसे दरवाजे असतात त्या पद्धतीचा दरवाजा आहे मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे या मंदिरामध्ये आमचं लग्नसुद्धा याच ठिकाणी झालं होतं. आणि आता आत आलो आहे, तर आता दर्शनाची रांग बंद आहे, कारण आरती सुरू होणार होती आणि संध्याकाळच्या 7:45 वाजल्या होत्या. तर हे सर्व लोक दर्शन वगैरे करून आरतीसाठी थांबली होती आणि ही आता आरती चालू झाली आहे बघा मित्रांनो. तर आरती झाल्यानंतर परत दर्शनाची रांग लागली होती. तर आता आरती संपत आली आहे, आम्हाला जायचं होतं डायरेक्ट दर्शनासाठी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हालासुद्धा श्रावण महिन्यामध्ये आई धानाई देवीचं दर्शन होईल मित्रांनो. खूप लांबून लांबून लोक येतात. तर तुम्ही बघता आम्ही रांगेतून डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये पोचलो होतो. आज गाभाऱ्यामध्ये एंट्री नव्हती. आणि हे धानाई देवीचं मंदिर आहे मित्रांनो आणि हे धानाई देवीची मूर्ती आहे. तर या पद्धतीने या प्रकारे धानाईची मूर्ती आहे आणि बाहेर जो ठेवला आहे तो धानाईचा मुखवटा आहे आणि हा मुखवटा नेहमी देवाला लावलेला असतो. तर तो आज दर्शनासाठी बाहेर आहे. तसेच इथून एंट्री करून आम्ही बाहेर पडलो. हा संपूर्ण गाभारा आहे आणि या गाभाऱ्याला शिवांश, धनश्री आणि मी पूर्ण प्रदक्षिणा घातली. तुम्ही कळस वगैरे बघू शकता कसा दिसत आहे. आणि ते बाहेर आल्यानंतर गाभाऱ्याच्या पाठीमागे एक मोठा असं कासव आहे मित्रांनो. तसं त्याच्या बाजूला नंदी आहे, गणपती आहे. तिथून नंतर आम्ही पुढे आलो तर हे छोटं जे मंदिर दिसतंय, तर ह्या परिसरातील जेवढी लहान मोठी मंदिर आहेत तर त्या सर्व देवांचं एक हे ठिकाण आहे. तर ह्या मोठ्या मंदिरापूर्वीसुद्धा हे मुख्य मंदिर मानलं जात होतं आणि ह्या मंदिराची पूर्णपणे श्रद्धाळू भक्त लोकजण येऊन इथेच काय असेल ते दर्शन वगैरे करत होते. तर त्याच्यानंतर काय एक एक आहे आपल्यालाही माहीत नाही, पण हे मंदिर उभं राहिलं आणि आता तुम्ही बघू शकता हे मंदिर कसं आहे. तर इथून नंतर आम्ही पुढे आलो, पूर्ण प्रदक्षिणा कंप्लीट केली होती. नंतर पुढे आल्यानंतर हे महादेवाचं मंदिर आहे आणि येथे महादेवाची मूर्ती, पिंड तसेच नंदीसुद्धा आहे. तर सर्व भाविक ज्या पद्धतीने देवाच्या दर्शनाला, देवीच्या दर्शनाला येतात तसे तिथे सुद्धा दर्शन घेतात. नंतर आम्ही बाहेर आलो, आईस्क्रीम वगैरे घेतलं आणि शिवांशला एक चोकोबार दिला होता. नंतर आम्ही दोघांनी दोन हे आईस्क्रीम घेतले, कोन आईस्क्रीम. जरा टेस्ट बघायची होती, खूप दिवसातून बघायला मिळालं होतं आम्हाला, म्हणून धनश्री म्हणले की आज हे ट्राय करूया. तर श्री स्वामी.